ये. आम्ही चाललो यात्रेच्या खरेदीसाठी, तुम्ही पाहू शकता. आणि चालत जाणार आहोत आम्ही. या कितीला आहेत? या कितीला आहेत?
100ला आहे.
आणि ह्या आम्ही काहीच घेतलं नाही अजून यात्रेतनं, कारण आम्हाला काहीच आवडत नाही. फक्त आम्ही याच्यासाठी आलोय. यात्रा काय? हे पहा यात्रा. आम्ही काहीच आवडत नाही. चला तर फायनली ही पर्स आवडली आणि ही घेतली मी. हा, हे बघा, माझी मैत्रीण भेटली बालपणीची. आम्ही एकाच वर्गामध्ये होतो. यात्रेमध्ये अशा आठवणी जाग्या झाल्या आमच्या. आम्ही पण लहानपणी असंच येत होतो. तर तुम्ही पाहू शकता, आता आम्ही पाळण्यात तर बसू शकत नाही आणि ह्या गाडीमध्ये पण बसू शकत नाहीये.
आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय.
अयो, परी पण बसली, परी. तर अशा पद्धतीने बघा गावाकडचा मेला.
हाय फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आम्ही यात्रेला म्हणजे जत्रेला आलो आहे गावाकडच्या.
माझी भाची यात्रेसाठी आली आहे खास.
तर मला तिथे एक दृश्य दिसलं, ते मी म्हणजे मला वाईट वाटलं बरं का थोडंसं. तुम्ही पाहू शकता. असंच शॉपिंग करता करता माझं लक्ष त्या मुलाकडे गेलं. मला म्हणजे खरंच खूप वाईट वाटलं की नाही का, म्हणजे पैशासाठी, म्हणजे आपलं पोट भरण्यासाठी लोकांना काय काय करावं लागतं. छोट्या मुलांना असं रस्त्यावरच ठेवावं लागतं, लक्ष नसतं, म्हणजे खरंच वाईटच वाटलं मला. तर एवढी गर्दी असते यात्रेत आणि लहान मुलं खरंच खूप त्रास देतात आणि आपल्याला काय घ्यायचं काय नाही कळत नाही. भले ते आपल्याला आवडत नसलं तरी म्हणजे नाही का तिथं जर शॉपिंग करायची असेल तरी आपल्याला आवडत नाही जायला, पण आपलं कसं इच्छा असते की कुठं काय आहे हे बघण्यासाठी तरी आपण जातो, खरेदी करो किंवा ना करो, ते प्रत्येक महिलेची आवडच आहे.
चला तर फायनली ही पर्स आवडली आणि ही घेतली मी. खूप वेळ लागतं खरं यात्रेत आल्यावर.
तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ही पण पर्स आवडली का तुला?
आणि पुढचे अजून यात्रेचे ब्लॉग मी टाकणार आहे, कारण माझ्या सासरची यात्रा आहे, तिकडे मी जाणार आहे.
तर अशी गर्दी आहे इथं.
तर तिकडच्या यात्रेचा ब्लॉग आणि सगळंच दाखवणार आहे मी तुम्हाला, देवाचं सुद्धा.
इच्छाच होत नाही काय घ्यायची.
तर पाहू शकता अशी यात्रा भरली होती माझ्या माहेरी, माहेर म्हणजे माहेरी आली होती मी.
हे बघा, तिकडं पण आहे यात्रा. चला त्या काहीच नाही घेतलेलं आम्ही,
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
काहीच आवडत नाही.
Thank you.